हैं कि भारत को 2047 तक आत्मनिर्भर और विकसित राष्ट्र बनाने के सपने को साकार करेंगे। हम गुलामी की मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे। हम देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे। हम भारत की एकता को सुदृढ़ करेंगे और देश की रक्षा करने वालों का सम्मान करेंगे। हम नागरिक होने का कर्तव्य पालन करेंगे। जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले केंद्र सरकारचे सन्माननीय मंत्री, आमचे वरिष्ठ सहकारी अनुराग सिंग ठाकूरजी आणि उपस्थित नागरिक बंधू भगिनी, खऱ्या अर्थाने ही कल्पनाच मुळी या ठिकाणी अनुराग ठाकूर साहेबांची आणि विशेषतः केंद्र सरकारची, माननीय मोदीजींच्या सरकारची, Mumbai महानगरपालिका ज्याचं कार्यान्वयन करत आहे, ही कल्पनाच मुळी जनतेसमोर पारदर्शकतेने उभं राहण्याची शक्ती या सरकारला देत आहे. 5 वर्षातून एकदाच मतं मागायला या आणि मतं मागितल्यानंतर सरकार जनतेमध्ये स्वतःच्या पद्धतीने जातच नाही, अशी अनेक सरकार बघितली. पण मोदी सरकारने सरकारच्या वतीने पूर्ण देशभर विकसित भारत या कल्पनेतून उभ्या केलेल्या या ज्या यात्रा आहेत, ही केवळ प्रचाराची यात्रा नाही आहे. केंद्र सरकारने, त्याला मदत केलेल्या राज्य सरकारने केवळ आम्ही काय केलंय मांडण्याची यात्रा नाहीये. हे विकसित भारत यात्रा त्याबरोबर आवश्यक सगळ्या असलेल्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था उभं करणारे एक पारदर्शक कार्यक्रम आहे. आणि म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहेत, आयुष्यमान कार्ड ज्यांना मिळणं आवश्यक आहे त्यांना 5 लाख रुपयापर्यंतची आरोग्याची व्यवस्था, तो इन्शुरन्स ज्या कार्डाने मिळेल ते कार्ड या ठिकाणी मिळेल. आधार कार्ड लिंक करण्याची गरज आहे.
कारण आपला देश संपूर्ण जगामध्ये सर्वात जास्त गतीने डिजिटल म्हणजे व्यवस्थेमध्ये असलेल्या अधिकारिक किंवा राजनैतिक चोरी याला संपूर्णपणे बंद करण्याची व्यवस्था या लिंक केलेल्या आधाराच्या व्यवस्थेने होते. ते आधार कार्ड लिंक करायचं असेल ते आपल्याला या ठिकाणी मिळेल. ज्या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजना आमच्या गरीब माता भगिनींना घरामध्ये नको लाकूड नको कोळसा, आम्हाला हवा स्वच्छ गॅस, तर त्या उज्ज्वला गॅसच्या योजनेतल्या आमच्या लाभार्थ्यांना त्या योजनेचा फायदा या ठिकाणी मिळेल. माननीय मोदीजींचं स्वप्न आहे, खरं म्हटलं तर अनुरागजी शायद वर्ल्ड रेकॉर्ड होगा की त्या वेळेला देश स्वतंत्र झाला तेव्हापासून यामिनीताई तुम्ही म्हणाला ते खरं आहे, महिला म्हणजेच सक्षम, पण त्या आमच्या महिलांना बँकेच्या दरवाजातल्या असलेल्या व्यवस्था, आर्थिक सहभागिता, बँकचं अकाउंट या सगळ्या देश स्वतंत्र झाला तेव्हापासून 2014 पर्यंत केवळ 30-32 कोटी माझ्या भगिनींना ती व्यवस्था मिळाली. 140 कोटीचा देश आणि 30-32 कोटी माझ्या माता भगिनींना बँक अकाउंट होतं. त्यांच्याकडे ना बँक अकाउंट होतं ना बँक त्यांना आत घेत होतं. मोदीजींनी माझ्या माता भगिनींची सक्षमता करायची ठरवली आणि 2014 पासून 2023 पर्यंत ते 30 कोटी 60 वर्षात आणि 9 वर्षामध्ये अजूनचे 22 कोटी केले, 50 कोटीच्या वर आज त्या ठिकाणी जनधन अकाउंट मिळालं. आम्ही बघत होतो की जो पैसेवाला आहे त्यालाच बँक इज्जत द्यायची. शरदजी, जो पैसेवाला आहे तो बँकेत चेक टाकायचा, त्याच्या बँकेच्या अकाउंटमध्ये 500 रुपये असले आणि त्याने 1000चा चेक जरी काढला तरी बँक म्हणायची हा पैसेवाला आहे म्हणून याने 500 रुपये याच्या अकाउंटवर नसले तरी याला आम्ही ओव्हरड्राफ्ट देऊ का, कारण हा पैसेवाला आहे. मोदीजी म्हणाले सरकार गरीबाचं सरकार आहे आणि म्हणून त्यांनी सांगितलं पैसेवाल्याला जी फॅसिलिटी ओव्हरड्राफ्टची तुम्ही देता ती माझ्या माता भगिनींना पण दिली पाहिजे. तिच्या अकाउंटवर 0 रुपये असला तरी तिने 500 रुपयाचा चेक काढला तरी बँकेला 500 रुपये द्यावे लागतात. माझी भगिनी नंतर देईल 500 रुपये बँकेत तरी चालेल. ही इज्जत मोदीजींच्या सरकारने दिली आणि म्हणून 2047 पर्यंत आपला देश जगामध्ये तीन पद्धतीचे देश आहेत. एक विकसित न झालेले, अविकसनशील, अंडर डेव्हलप, बिचारे गरीब देश असे आहेत ना त्यांच्या म्हणण्याची किंमत ना त्यांच्या मताची किंमत, कारण ते गरीब आहेत, अविकसित आहेत. दुसऱ्या पद्धतीचे देश आहेत जे विकसनशील आहेत, डेव्हलपिंग आहेत. भारत त्यामध्ये मोडतो. मोदी साहेबांनी समस्त 140 करोड नागरिकांना हे आवाहन केलंय, आपण सगळे मिळून एकत्र येऊया आणि भारत ज्या वेळेला 100 वर्ष पूर्ण करेल 2047ला, ज्या वेळेला 100 वर्ष पूर्ण करेल त्यावेळेला 2047ला भारत अंडर डेव्हलप नाही, डेव्हलपिंग नाही, डेव्हलप्ड देश असेल, विकसित देश असेल. या दिशेने आपल्याला जायचं आहे. आणि म्हणून मी नागरिकांना पण विनंती करीन, या योजना ज्या आहेत या जाती, धर्म, भाषा, भेद काही पाहत नाहीत, या समस्त नागरिकांना लाभार्थ्यांना लाभार्थी देणार आहेत. महानगरपालिकेला निवेदन करीन, त्या पूर्णपणे पोहोचवणं महिला बचत गटापासून युवकांपर्यंत हे आपलं कर्तव्य आहे. आणि मी धन्यवाद करीन आमच्या पालकमंत्र्यांना आणि यामिनीताईंना की आपण हे पोहोचवण्यासाठीचे अतिशय परिश्रम करतायत आणि आपल्या सगळ्यावर एका अर्थाने मदतनीस म्हणून लक्ष ठेवायला आज केंद्रीय मंत्री पण आलेले आहेत. त्यामुळे जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करू आणि या योजना लोकांपर्यंत पोहोचवू. Mumbai आपली ही आपल्याला स्वच्छ Mumbai तर करायची आहे, सशक्त Mumbai करायची आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक चांगली योजना सुरू केली, डीप क्लिनिंग. Mumbai ला स्वच्छ करण्याच्या आजपर्यंतच्या वेगवेगळ्या कल्पना जरूर मांडल्या, पण सर्व विभागाला एकत्र घेऊन Mumbai ला सर्वार्थाने स्वच्छ करण्याचं काम सुरू झालंय. मी नागरिकांना आवाहन करीन, त्या कामात सुद्धा आपल्याला उतरायचं आहे. आणि अजून एक सरकारी योजनेची भेट तुम्हाला सांगतो आणि थांबतोय. मी तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे, जे नाव तुमच्या मनामध्ये ओठामध्ये आहे तेच माझ्या भाषणामध्ये आहे आणि तेच महत्वाचं पुण्य काम 22 तारखेला होणार आहे. मी सांगितलंच नाही तरी टाळ्या वाजवलं.
पण त्या 22 तारखेला शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी, अजितदादाच्या सरकारने एक चांगलं काम केलं आहे, धन्यवाद देऊया की 22 तारखेला आनंदाचा शिदा मोफत त्या ठिकाणी आपल्या सगळ्या नागरिकांनी दिवाळी केली पाहिजे म्हणून रवा, मैदा, साखर हे आपल्या सगळ्या राशनिंग दुकानातून लोकांना पोहोचवायचं आहे. तो आनंद दीपावलीचा करायचा आहे. ती सुद्धा आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या कामात मदत करा, एवढंच नम्र निवेदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.